सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
कार्तिकी एकादशी निमित्तानं आळंदी नगरी भाविकांनी दुमदुमली. कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आळंदी नगरीत भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. मोठ्या संख्येनं वारकरी राज्याच्या कानाकोपऱ्यातून पायी दिंड्यांच्या माध्यमातून आळंदी दाखल झालेत. आळंदी नगरीतील इंद्रायणी नदीकाठी भाविकांचा अलोट जनसमुदाय जमल्यानं प्रशासनानं कोणत्याही भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून उत्तम नियोजन केलंय. आज ज्ञानोबा माऊलीचा जयघोष करून उद्या एकादशी सोडून वारकरी परतीच्या मार्गाला निघणार आहेत.